ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. पतंजलींनी अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यातलाच एक ते सांगतात, वीतरागी महामानवांना आपल्या चिंतनाचा विषय बनावा. महामानवांच्या चारित्र्याचे, त्यांच्या विचारांचे चिंतन करा. हे पुस्तक आपल्याला अशा वीतरागी महामानवांची ओळख करून देते. या पुस्तकातील शरणांची चरित्रे अधिक सविस्तर आहेत. खूप जीव ओतून लिहिलेली आहेत. चन्नवीरची भाषा सोपी आहे. ती वर्तमानपत्री भाषा आहे. आजवर त्यांच्या गाजलेल्या रिपोर्ताज आणि लेखांसारखीच यातली भाषाही ओघवती आहे. एका पत्रकारानं हे पुस्तक लिहिलेलं असल्यामुळे त्यात विद्वत्तेचा बडेजाव नाही. कठीण शब्द नाहीत. कन्नडमध्ये दहावीपर्यंतचं शिक्षण झालेला चन्नवीर गेल्या 20 वर्षांहून जास्त काळ मराठी दैनिकांत काम करतोय. बहुधा तसा तो एकमेव मराठी पत्रकार असावा. त्यामुळे या दोन भाषांच्या संस्कृतींना जोडण्याचं काम त्याच्याकडून आपसूक होत राहते. या पुस्तकांच्या निर्मितीतही त्यांचे हे वेगळेपण लक्षात येते. लिंगायत परंपरेतली सगळे संदर्भ साहित्य हे कन्नडमध्ये आहे. त्यामुळे चन्नवीर या मूळ संदर्भाचा आधार घेऊनच मांडणी करतो. त्यासाठी तो मराठी किंवा इंग्रजीत अनुवाद झालेल्या संदर्भांवर अवलंबून राहत नाही. पत्रकार असल्यामुळे चन्नवीर शरणांच्या इतिहासात रमतोच, पण तो त्याला आजच्या काळाशी जोडून घेतो. आजच्या काळाच्या संदर्भात लिहिलेल्या शरणांच्या छोट्या चरित्रांचा संग्रह असे या पुस्तकाचं स्वरूप सांगता येईल. गेल्या 60 वर्षांत बसवण्णांचा, त्यांच्या अनुयायांचा आणि त्यांच्या लिंगायत धर्माचा इतिहास नव्यानं शोधण्यात आलाय. या परंपरेतला विद्रोह खऱ्या अर्थानं अधोरेखित होऊ लागलाय. आजही बंडखोर वाटणारे विचार जवळपास 8-9 शतकांआधी फक्त मांडणेच नाही, तर समाजात प्रत्यक्षात उतरवण्याचं काम बसवण्णांनी केलं. आंतरजातीय लग्न लावले, सर्व प्रकारचे सूतक नाकारले, त्यात मासिक पाळीचे सूतकही होते. त्यांनी वेद नाकारले, पुराणे नाकारली, जात नाकारली, वर्ण, आश्रम, संस्कार, मुक्ती, पुनर्जन्म, मूर्तिपूजा इतकेच नाही तर कर्माचा सिद्धांतही नाकारला. हे सारे नाकारून एक नीती आणि तर्काच्या आधारावर उभी असलेली जीवनशैली दिली. खरे तर त्यांनी काही नाकारले नाही. त्यांनी दिलेल्या धर्मामुळे जुन्या गोष्टी आपोआप मागे पडल्या. तेव्हाची ही क्रांती आजच्या विज्ञानयुगात अधिक रिलेव्हंट ठरतेय. पण आजच धर्माच्या आणि जातीच्या नावावर पुन्हा एकदा तमोयुगात ओढून नेण्याचं काम सर्व धर्मातल्या कट्टरतावादी शक्ती करत आहेत.